कोळप्यातला होता बघा सोयाबीन कोळपिताना.
हम्म.
<laughs> ये तिकडे येलो, थांबा थोडं.
जायला प्यायचं काढून एकदा जायला पुन्हा एकदा आता पेरायला लागली तर
सकाळीच काढला बाबा. येऊ का बा?
पेरताना काढ्या वर पेरताना.
आता काय <laughs>
हो.
येतो आबा, थांबा थोडं, दमान पेरा जरा. मित्रांनो इथं गहू पेरला आहे, बघून घ्या. आता कॅमेरात घेतो आबा एखादा, कॅमेरात घेतो
हा कॅमेरा घे.
जर, कॅमेऱ्यात भारी येते.
हो पण हे होतं का काही भेटतं काही?
हम्म मग
हा
भेटण्यामुळंच आता सरळ यायलाच मी आलो तर
हम्म. आम्हाला कळतच नव्हतं कसं हाणायचं ते. तू आल्यापासून सांगितलंस कसं हाणायचं. हा
त्याच्यामुळेच लवकर आलो मी. जेवण कमी केलं पण लवकर आलो.
बटन नाही आणली शेतायला.
सोडून दिली आबा मी ते, सोडून दिली
हा आता काय खाला?
मळण.
दहा रुपये लावत लागते.
हम्म लागतच नाही आपल्याला आता.
अरे पाहिजे आत टाका देऊ का नाही? वर.
झालं बाया, दहा मिनिटात होत आता. आज हो द्या काय नियोजन आबा मालकाला म्हणा.
मालकाला आपल्या मना,
<laughs> हा तुमच्या मनावर आहे का आज?
आपल्या मना.
मग काय ता- काय नाही मग.
जितावर हजार हा बाकी आमचा तोर
हम्म तेवढेच लागतं तुम
काय पाहिजे काय पाहिजे पण हा
तेवढ्यात काय होतं इकडं.
तुमच्यामुळे हेच करावं लागेल.
हा काय आणायचं काय मला हे सांग ना.
<laughs>
देशीचे दोन क्वार्टर झालं. हा.
दोन किलो चिकन.